नमस्कार सर्वांना, सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळच्या साडेतीन वाजलेले आहेत, तुम्हाला घड्याळामध्ये दाखवलं. तर I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता देवपूजा करून घेते, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि त्यानंतर मग ग्रंथ वाचायला बसणार आहे. तर चला मी देवपूजा करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते मी पूजा वगैरे कशी केलेली आहे.
सकाळी तीन वाजता मी उठलेले होती, कारण आंघोळ वगैरे करून ना मला साडेचार वाजेपर्यंत ग्रंथ वाचायला बसायचं होतं, कारण सकाळचं वाचल्यानंतर टिफिन वगैरे करायला मला टाईम भेटेल म्हणून म्हटलं चला सकाळी लवकर उठायचं, म्हणून मी रात्रीच तीन वाजता उठली, आंघोळ वगैरे केली आणि आता साडेतीन वाजलेले आहेत. तर म्हटलं देवपूजा करून घेऊ. तर सर्वात पहिल्यांदा देवपूजा करून घेणार आहे, त्यानंतर ग्रंथ वाचायला बसणार आहे. तर चला स सर्वात पहिल्यांदा मी देवपूजा करून घेते.
तर सकाळ सकाळी ना खूप छान वाटत होतं देवपूजा करत होती तर. तर मी आता ग्रंथ ना साडेचार वाजता वाचायला घेणार आहे. तर एकच टाईम ठेवायचा आहे मला ग्रंथ वाचायचं, कारण ग्रंथ संकल्प सोडून ज्या वेळेला करतो ना त्यावेळेला एकच टाईम ठेवायला लागतं. त्यामुळे म्हटलं चला आता साडेचार वाजता वाचायला बसणार आहे, तर एक तरी दिवसातून साडेचार वाजता ग्रंथ चालू करायचा, नाही तर मला दिवसातून तीन करावेच लागणार आहेत पाठ, म्हणजे तीन असे ग्रंथ पूर्ण वाचायचे आहेत दिवसातून.
आज ना देवघरामधले सगळं देव आहेत ते मी आज धुवून घेणार आहे, स्वच्छ पितांबरीनं घासून घेणार आहे. तर पितांबरी मी वापरत नाही, भैया पावडर वापरते. तर भैया पावडर खूप छान असे आहे. भैया पावडरनं ना देव पितळेचे असतात किंवा तांब्याचे असतात, ते छान असे निघतात. तांब्यासुद्धा माझा बघा काल घासलेला आहे नारळ ठेवलेला, पण किती छान असा लकलकीत दिसतोय, धुतल्यासारखा घासल्यासारखा. तर सगळे देव आज काढून घेतले. म्हटलं चला आपल्याला आज पारायण चालू करायचं आहे, तर मंदिर वगैरे स्वच्छ पुसून घेतलं आणि त्यानंतर म्हटलं आता देव सगळं स्वच्छ घासून धुवून घ्यायचं पितांबरीनं, म्हणजेच भैया पावडरने. तर भैया पावडर आहे ना ती कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये भेटते किंवा देवाच्या वस्तू भेटतात ना त्या दुकानामध्ये भैया पावडर भेटून जाईल.
तर मी रात्रीच ना लादी वगैरे पुसून घेतलेली होती, भाजी वगैरे साफ करून घेतलेली आहे, कारण म्हटलं ग्रंथ वाचता वेळी आपल्याला उशीर झाला म्हणजे टिफिन बनवायला पण उशीर होतो, कारण ओमकार आहे तो लवकर कॉलेजला जातो ना, त्यामुळे म्हटलं चला भाजी पण रात्री साफ करून ठेवू म्हणून रात्री सगळी स सगळी ना तयारी करून ठेवलेली होती. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं होतं, म्हणजे हा व्हिडिओ आहे तो दोन तीन दिवसाचा आहे.
तर दोन तीन दिवसापूर्वी या अगोदरचा व्हिडिओ तुम्हाला आलेला होता, तर दोन तीन दिवस मी अपलोडच केला नाही चॅनलवरती. तर म्हटलं चला आज हा व्हिडिओ एडिट झालेला आहे तर अपलोड करू.
तर आपल्या घरामध्ये
कोणते मोठे असो छोटे असो कार्यक्रम असले ना तर आदल्या दिवशी कधी पण तयारी करून ठेवायची, म्हणजे आपल्याला सोपं जातं. आणि सकाळची आपल्याला जर असे ग्रंथ वगैरे वाचायचे असतील ना तर खूप आपली धावपळ होते. त्यामुळे मी रात्रीच सगळी ना तयारी करून ठेवलेली होती, भाजी वगैरे चिरून ठेवलेली आहे, लादी वगैरे पुसून घेतली, जे काही बारीक सारीक आहे ना ते रात्रीच करून ठेवलेलं होतं. देवाची ताटं वगैरे व्यवस्थित घासून ठेवलेली होती. आरती बघू शकता तुम्ही किती छान अशी कालच घासलेली होती. म्हटलं आदल्या दिवशी पण तयारी करायची म्हणजे आपली जास्त धावपळ होत नाही. तर बघू शकता मस्त छान अशी देवपूजा मी करून घेतलेली आहे. आता
सकाळच्या चार वाजलेले आहेत, देवपूजा वगैरे करून घेतली मी आणि अभिषेक करते आता स्वामींचा. तर इथं बघू शकता तुम्ही सगळं साहित्य वगैरे काढलेलं आहे. आता अभिषेक करून घेते. तर अभिषेकला बघा इथं जे काही वस्तू लागतात ना, दूध, दही, तूप, साखर, मध, स्वामींचा अष्टगंध, त्यानंतर हिना अत्तर, पाणी, सर्व काही घेतलेलं आहे, फुलं वगैरे. इथं स्वामींची मूर्ती घेतलेली आहे. ह्या याच्यातच ना ताटामध्ये मोठ्या अशा अभिषेक करणार आहे स्वामींचा. आणि इकडे सगळं सामान काढून घेतलेलं आहे, ग्रंथ पण घेतलेला आहे खाली. तर चला आता चौरंगावरती ना अभिषेक करून घेते स्वामींचा आणि त्यानंतर तुम्हाला मग दाखवते. तर आता ना सकाळच्या साडेचार वाजलेले आहेत, अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे मी. आता ग्रंथ वाचायला बसत्या, तर तुम्हाला घड्याळात दाखवते. साडेचार वाजता ग्रंथ वाचायला घेत्या. तर इथं बघू शकता मस्त छान अशी पूजा करून घेतली स्वामींची, अभिषेक वगैरे करून घेतला स्वामींचा. तर चला आता मी ग्रंथ आहे ना तो वाचून घेते. आसन वगैरे घेतलेलं आहे इकडं.
आता मस्त छान अशी स्वामींची सेवा करून घेतली आपण, ग्रंथ वगैरे वाचून घेतलेला आहे. सकाळच्या आता स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे, म्हणजे आता साडेसहा वाजलेले आहेत. तर ओंकार जाणार आहे कॉलेजला, त्याचा टिफिन लागतो द्यायला. तर म्हटलं चला रात्री कोबी चिरलेली आहे ना त्याची भाजी करायची आहे. तर रात्रीची भाजी नीट वाट करून ठेवली की सकाळची आपल्याला फक्त फोडणी दिली तरी चालते भाजीला. म्हणून ना रात्रीचीच भाजी कधी आपण साफ करून ठेवायची, स्वच्छ करून ठेवायची, नीट वाट करून ठेवायची, म्हणून मी रात्रीच ठेवली. तर चला तर आता स्वयंपाक करते, भाजी पोळी तर चला अगोदर चहा ठेवते, चहा पाहिजे मला अगोदर, आणि त्यानंतर मग ग्रंथ वगैरे वाचून घेतला. सकाळी ग्रंथ वाचल्यानंतर घरामध्ये खूप प्रसन्नता येते. तर म्हटलं चला सकाळचा एक पाठ करून घ्यायचा आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात करायची. ओंकार जाणार आहे कॉलेजला, तर म्हटलं साडेसात वाजेपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे. साडेसहा वाजेपर्यंत पूर्ण ग्रंथ म्हणजे एक पाठ माझा झाला सारा अमृतचा. तर आता आलेले आहे किचनमध्ये, हंडा वगैरे वरती ठेवलेला असतो संध्याकाळचा पाण्याचा भरलेला किचनवरती, तो खाली ठेवला आणि शेगडी वगैरे ते पुसून घेतली. शेगडी वगैरे रात्रीची पुसून घेत असते, पण सकाळचा पण एक ना उठल्यानंतर कपडा मारते, आंघोळ करून आले किचनमध्ये की लगेच कपडा मारून मग स्वयंपाकाला सुरुवात करत असते. ती मला सवयच आहे की कपडा मारायचा आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करायची. म्हटलं चला चहा वगैरे ठेवायचा आणि त्यानंतर मग स्वयंपाक करायला घ्यायचा. चहा प्यायलं की फ्रेश वाटतं थोडंसं, म्हणून ना चहा ठेवला. दूध रात्रीच आणलेलं होतं ते पण तापत ठेवलेलं आहे. आणि आता करणार आहे भाजी. चहा वगैरे शिजतोय त्या साईडला, तर कोबीची भाजी करणार आहे. आज काही मिरचीतली करणार नाही, काळा मसाला आहे ना माझ्याकडे, त्याच्यातलीच कोबीची भाजी करणार आहे. तर रेसिपी आहे कोबीची भाजीची, ती भरपूर वेळा मी तुम्हाला सांग दाखवलेली आहे, सांगितलेली आहे, त्यामुळे आज काय पूर्ण रेसिपी दाखवली नाही. कोबीच्या भाजीमध्ये काळा मसाला, शेंगदाण्याचं कूट, त्यानंतर गरम मसाला, धना पावडर असं घालून कोबीची भाजी करून घेतली. त्यानंतर आता चपात्यासुद्धा झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही इकडे. आणि कोबीची भाजी पण तुम्हाला दाखवते. तर ही बघा मस्त छान अशी कोबीची भाजी झालेली आहे. थोडंसं ना पाणी ठेवायचं, पाणी म्हणजे जास्त पण नाही ठेवायचं, थोडंसं ठेवायचं म्हणजे घास लागत नाहीत कोणत्याही भाजीचं. तर छान झालेली आहे कोबीची भाजी.
कोबीची भाजी तुरीची डाळ घालून म्हणून केलेली आहे बघा. आणि इकडे चपात्या पण झालेल्या आहेत माझ्या आता. तर बघा चपात्या पण करून घेतल्या. आता तवा आहे तो बंद करते. कोबीची भाजी आहे ती सुद्धा काढून घेऊन आता भांडी वगैरे घासायची आहे. तर किचनवरची ती भांडी वगैरे घासून घेते आता.
सकाळी जास्त काही व्हिडिओ शूट केला नाही, म्हटलं थोडासा केला जेवण होईपर्यंत, आणि त्यानंतर म्हटलं आता चला संध्याकाळी करू, कारण वाचन पण करायचं होतं. दोन तीन वेळा वाचन करायचं आहे, म्हणजे तीन अध्याय तीन पाठ मला दिवसातून करायचे आहेत. तर पाठ वगैरे झाले वाचून दुपारीच आणि सगळं काम पण झालं, तर ते काही शूट केलं नाही काय काम करत होती ते. तर म्हटलं चला आता संध्याकाळची आरती करतोय ना स्वामींची, तर आपण करू शूट आता. तर साडी वगैरे सकाळी घातलेली होती ना ती दुपारीच काढली, कारण साडी घातल्यानंतर काम करता येत नाही. पा ग्रंथ वाचायचा झाला की लगेच साडी काढली आणि मॅक्सी घातलेली आहे. तर म्हटलं चला आता दिवा वगैरे लावलेला आहे देवाला, दिवाबत्ती केलेली आहे आणि अगरबत्ती पण लावली. आणि म्हटलं आता स्वामींची आरती करून घेऊ, कारण संध्याकाळच्या सव्वा आठ वाजलेले आहेत. तर मुलं वगैरे सकाळी नव्हती ना म्हणून आरती केली नव्हती. तर म्हटलं चला आता मुलं पण शाळेतून आलेले आहेत, तर मुलं घरी आहेत तर आरती करून घेऊ. तर चला तर आम्ही आरती करून घेतो. चल आज आहे गुरुवार, त्यामुळे अभिषेक केलेला होता स्वामींच्या मूर्तीचा. ती मूर्ती आहे ती चौरंगावरती तुम्हाला दिसतच असेल, ग्रंथच्या मागं आहे. मग आम्ही खाली बसूनच आरती केली विघ्नेश आणि मी. ओंकार आहे तो बाहेर गेलेला होता म्हणून आम्ही दोघांनी आरती करून घेतली. तर सकाळी मुलं नसतात त्यामुळे म्हटलं चला संध्याकाळची आरती करायची, आणि आरती ही संध्याकाळची झालीच पाहिजे घरामध्ये एक टाईम.
मी एकशे
आठ पारायण एक्केचाळीस दिवसामध्ये पूर्ण करणार आहे, म्हणजेच एका दिवसाला मी तीन ग्रंथ करते, तीन पाठ वाचते, त्यामुळे एक्केचाळीस दिवसामध्ये होऊन जातील. मधीना चार पाच दिवस मला बंद करायला पाहिजे अडचण आल्यानंतर. तर म्हटलं चला जास्त दिवस जर एकशे आठ पारायण करायचं म्हटलं तर काही प्रॉब्लेम येतो आपल्याला, सुतक वगैरे येतं. मग सुतक वगैरे आलं की काय होतं, आपल्याला पहिल्यापासून सुरुवात करावी लागते ग्रंथाची. म्हणून म्हटलं आपण जास्तीत जास्त ग्रंथ आपले पाठ होतील ना तसं आपण करू. तर तसं सुद्धा चालतं, चार केले तरी दिवसातून चालतात, पाच केले तरी चालतात, पण चार किंवा पाच आपल्याला होणार नाही, जास्त होतं लोड आपल्याला, त्यामुळे तीन आपण करू शकतो दिवसातून. म्हणून मी तीन केलेले आहेत पारायण. आणि आपण काम झाल्याच्या नंतर दुपारी वगैरे वाचू शकतो. मला आता दीड तास लागतो एक पाठ करायला, कितीही फास्ट वाचलं ना तरी दीड तास लागतोच. तर जास्त फास्ट वाचणारे आहेत त्यांना एक तास जातोच, पण मी समजून व्यवस्थित ग्रंथ वाचते.
कधीही
आपण संकल्प सोडून केलेला असतो ना ग्रंथ, तो आप समजून घेऊन वाचायचा असतो, तर मी तसंच वाचत असते. तर आता आरतीसुद्धा झालेली आहे आणि आता मुजरा करून घेते स्वामींना.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.